नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि त्यांच्या प्रवक्त्यांना देशामध्ये बहुमताचं सरकार नकोच होतं. ते जरी राहुल गांधी, काँग्रेस, इंडी आघाडीबरोबर त्यांचं अलायन्स होतं, तरी पण ते वारंवार नेहमी आपल्या प्रचारांमध्ये, आपल्या सभांमध्ये किंवा ज्या काही त्यांनी प्रेसमध्ये, मीडियामध्ये ज्या काही बाईट दिल्या असतील, पत्रकार परिषदा घेतल्या असतील, त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे सांगत होते की सरकार नेहमी मिलीजुली पाहिजे, कुठल्याही एका पक्षाचं बहुमताचं सरकार नको. ते तानाशाह होतं, कदाचित घटना बदलतं, कदाचित ते हिटलरशाही होऊ शकतं आणि मग अनेक पक्षांचं सरकार असल्यावर त्याच्यावर अंकुश राहू शकतो. आता त्यांचं जे काही त्यांची अपेक्षा होती की सरकार एका पक्षाचं नको, अनेक पक्षाचं पाहिजे, ती अपेक्षा पूर्ण झाली, पण ती वेगळ्या समोरून झाली. खरं तर उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना हा 272चा आकडा हा इंडी आघाडीचा पाहिजे होता, तसा आला नाही. हा आकडा NDAचा म्हणजेच नरेंद्र मोदींचा भारतीय जनता पार्टीचा पूर्ण होताना आपण पाहिला. हा आकडा यांना इकडनं पाहिजे होता. आणि मग उद्धव ठाकरेंचे जे काही आज 21 लोक उभे केले असताना आणि निव्वळ मुसलमानांच्या मतदानावर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये 21 जागा लढून ज्या काही 9 जागा निवडून आणल्या आहेत, मग या 9 जागांना महत्त्व प्राप्त झालं असतं. कदाचित या 9 जागाच फक्त गरजेच्या वाटल्या असत्या. अशा वेळेस मग संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी मग बार्गेनिंग केली असती, यांचं महत्त्व वाढलं असतं. कदाचित यांनी सांगितलं असतं की आम्हाला सगळे पर्याय खुले आहेत, आम्ही आता काहीही करू शकतो. कारण मग काँग्रेसला 9 जागांची गरज असती, मग आता काँग्रेसला तर यांच्या पाया पडावं लागलं असतं.
मग जसं 2019मध्ये भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे एकत्र निवडणूक लढले आणि निकाल लागल्या लागल्या जेव्हा भारतीय जनता पार्टीला आपल्याशिवाय पर्याय नाही, अशा वेळेस उद्धव ठाकरेंनी फोन तर स्विच ऑफ केलाच, पण सांगून टाकलं की आम्हाला सगळे पर्याय खुले आहेत, आम्हाला पहिला 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री पद पाहिजे आणि कोणाशी बोलायला तयार नाही. सगळं ठरलेलं होतं, कारण ऑफर शरद पवारांकडून मुख्यमंत्र्यांची आली होती आणि अगोदरच तसं ठरलं होतं की जर भारतीय जनता पार्टीला आपली गरज ज्या टायमाला असेल आणि आपल्याशिवाय भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये सरकार देऊ शकत नाही, अशा वेळेस आपण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जायचं हे ठरलेलं होतं. आताही तुम्हाला सांगतो, जर या 9 आकड्याचं महत्त्व जर काँग्रेस आणि इंडी आघाडीसाठी असतं, हा 272ला फक्त 9च कमी असते, तर कदाचित उद्धव ठाकरेंनी सगळे पर्याय खुले आहे अशी प्रेस घेतली असती आणि कदाचित एखाद्या वेळेस भारतीय जनता पार्टीला सुद्धा म्हटले असते ते की आम्ही येतो, उद्धव ठाकरेंना 2.5 वर्षाचा पंतप्रधान करता का काय. ही एकदम हास्यास्पद गोष्ट आहे. आपली पात्रता काय, आपली पोहोच काय. आता 234 लोक या इंडी आघाडीत निवडून आलेत, काँग्रेसचे 99 आले, ममता बॅनर्जींच्या 31 जागा आल्या, 30-32 जागा जवळजवळ इकडे यांच्या स्टालिनच्या निवडून आल्या, अखिलेश यादवांच्या जवळजवळ 35-37 जागा निवडून आल्या आहे आणि त्यांचं सगळ्यांचं मिळून ते 200च्या प्लस झाले. आणि ते सुद्धा लोक वल्गना करत नाही. उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा जो काही विश्व प्रवक्ता आहे संजय राऊत, आपली क्षमता नाही. खरं तर देशामध्ये सरकार बनवण्यासाठी 272चं बहुमत लागतं. आपल्याकडं 9 खासदार निवडून आले, आपण कुठल्या पासांगाला पुरणार नाही. पण आपण बाकी रोज हत्तीचा मुक्का घ्यायचा, कधी उंटाचा मुक्का घ्यायचा, त्याच्यासाठी शिडी लावायची, शिडीवर चढून खाली पडायचं, परत वर जायचं आणि नरेंद्र मोदींना रोज कोसायचं, रोज शिव्या द्यायचा. नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर 70 देशांचं आमंत्रण स्वीकारतात ते. 70 देशांचं त्यांना निमंत्रण येते. जगातल्या 70 देशांना खात्री आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. आणि संजय राऊत आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मनात येईल ते बोलतात ते, तोंडात येईल ते बोलतात ते. आणि ऑफर कोणाला देतात? चंद्राबाबूंना ऑफर देतात ते. चंद्राबाबूंना सांगतात ते की तुम्ही लोकसभेचा सभापती करा, नाहीतर हे तुमची पार्टी फोडतील. भारतीय जनता पार्टीने आमची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली. कदाचित जर सभापती जर भारतीय जनता पार्टीचा असेल तर तुमची तेलुगू देसम पक्ष आणि नितीश कुमारांची जेडीयू फोडून तुम्हाला भिकेस लावतील. हे संजय राऊत ज्ञान देतात आहे रोज. जसं काही संजय राऊतने सांगितल्यावरच या सगळ्या गोष्टी चंद्राबाबूंना कळतील, नितीश कुमारांना कळतील. नितीश कुमारांना काही घटना माहीत नाही, नितीश कुमारांना काही कायदे माहीत नाहीत, चंद्राबाबूंना काही कळत नाही. याच्या अगोदर चंद्राबाबूंनी 2 वेळा नितीश कुमारांबरोबर किंवा नरेंद्र मोदींबरोबर होतेच ते. नितीश कुमार 2 वेळा, 4 वेळा, जवळजवळ त्यांचं जास्तीत जास्त जे काही अलायन्स आहे ते भारतीय जनता पार्टीबरोबरच आहे. मग यांनी ऑफर द्यायची. बरं, 234 मधून हे 9 खासदार शिवसेनेचे, यांना अधिकार किती? काँग्रेसने तर असं काही म्हटलं नाही की चंद्राबाबूंनी लोकसभेचा सभापती पदासाठी उमेदवार उभा करा, मग आम्ही पाठिंबा देतो. या सगळ्या 234 लोकांचा प्रवक्ता संजय राऊत झालायत का? तेव्हा संजय राऊतांची लायकी किती, संजय राऊतांचं वजन किती, आपण काय बोलतोय, कोणाच्या बाबतीत बोलतोय. आणि चंद्राबाबू काय उद्धव ठाकरे लागून गेलेत का? चंद्राबाबूंना अनेक प्रकारचे चटके बसलेले. चंद्राबाबू ज्या ज्या वेळेस काँग्रेस बरोबर गेले, भारतीय जनता पार्टीला सोडलं, त्या त्या वेळेस चंद्राबाबूंचं राजकीय करिअर संपलं. आज चंद्राबाबू 10-12 वर्षापासून सत्तेच्या बाहेर बसलेले.
पूर्णपणे गिळंकृत करून टाकली काँग्रेसचं एक बाहेरच्या जेव्हा दुसरा अलायन्स, जेव्हा जगन रेड्डी आले आणि हे काँग्रेसच्या नादी लागले, लोकांनी काँग्रेसला आंध्रामध्ये नाकारलेलं आहे आणि तुम्ही काँग्रेस बरोबर जेव्हा जाल तेव्हा लोक तुम्हाला सुद्धा नाकारणार, हे लोकांनी चंद्राबाबूंना दाखवून दिलेलं आहे. लोकांनी पर्याय शोधला जगन रेड्डीचा, पण चंद्राबाबूला आंध्रामध्ये सत्ता दिली नाही. पण जेव्हा चंद्राबाबूंनी काँग्रेस बरोबर जे काय अलायन्स होतं ते तोडलं, भारतीय जनता पार्टी बरोबर अलायन्स केलं, तर लोकांनी जगनला पण हरवलं आणि चंद्राबाबूंना भारतीय जनता पार्टीला विधानसभेमध्ये बहुमत दिले. आज चंद्राबाबू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि या थोडक्या अशा या तुटपुंजा किंवा या अशा भंगार बकवास ऑफरचा विचार चंद्राबाबू करतील? चंद्राबाबू म्हणजे काय उद्धव ठाकरे आहेत का? घर कोंबड्या आणि दिली मुख्यमंत्र्यांची ऑफर, मग आपली 27 वर्षाची युती तोडायची आणि काही पण बकवास करायची. खरं तर जी काही संधी आता संजय राऊतांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, त्यांनी खरं तर 9 मध्ये विरोधी पक्ष नेता पद वगैरे काही मिळत नाही, पण काय हरकत आहे काँग्रेसमध्ये मागायला? काँग्रेसला सांगा की आमचा एखादा खासदार विरोधी पक्ष नेता म्हणून बसवा, बघा तुम्हाला काँग्रेस काय एंटरटेन करते म्हणून. पण ते तुम्ही आता मागणार नाही, कारण ते मागायची तुमची लायकी नाही, कॅपॅसिटी नाही. पण फक्त इकडं तुम्हाला बिबे कसे घालता येतील, भांडणं कसे लावता येतील. पण चंद्राबाबू हे एका राज्याचे मुख्यमंत्री आहे, नितीश कुमार एका राज्याचे मुख्यमंत्री आहे. देशामध्ये त्यांच्या विचाराचं केंद्रात सरकार आहे, राज्यात स्वतः बसलेले दोघ जण, राज्य पूर्णपणे त्यांच्या ताब्यात आहे. आणि हा इतका फायदा सोडून तुमच्या 9 खासदारांचा पाठिंबासाठी चंद्राबाबू नरेंद्र मोदींबरोबर गद्दारी करतील?
ते उद्धव ठाकरेंसारखे गद्दार होतील? जी उद्धव ठाकरेंनी 2019 मध्ये गद्दारी केली, महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे गद्दार असतील ते ते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पंक्तीला आता चंद्रबाबू येऊन बसतील असं वाटतंय आपल्याला कोणाला? त्याच्यामुळंच संजय राऊत काय बडबड करतात. संजय राऊतांना एक तर स्वतःचं आता काय अस्तित्व उरलं नाही. काय जी काही 2-2.5 वर्षाची खासदारकी बाकी आहे, कारण आता पुढं त्यांना एक विचार त्यांच्या लक्षात येत असेल की कदाचित आता आपल्याकडं आमदार संख्याच नाहीये, मग आता आपण राज्यसभेवर खासदार कसं होणार आहे? कदाचित संजय राऊतांना काँग्रेसकडे भीक मागावं लागेल की काय, की मला खासदार करण्यासाठी तुमचे आमदार द्या, त्याचाही विचार होऊ शकतो. आता आदित्य ठाकरे तर म्हणतात आहे, आता 7.5 वर्ष केंद्राच्या सत्तेमध्ये आदित्य ठाकरेंचे किंवा ह्या शिवसेनेचे खासदार सामील होते, मंत्री दोन्ही सरकारमध्ये होता आणि उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे म्हणतात की ईव्हीएमचा जर वापर नसता झाला किंवा ईव्हीएम हॅक नसतं झालं तर भारतीय जनता पार्टीचे 40 लोक निवडून नसते आले. तेव्हा तुमचे जे 18-18 खासदार निवडून आले हे ईव्हीएम हॅक झाल्यामुळे निवडून आले होते का? तुमचे आता हे 9 खासदार ईव्हीएम हॅकमुळे निवडून आलेत का? तुमची पार्टी मुसलमानांची झालेली आहे, तुम्ही फक्त मुसलमानांच्या जीवावर आज जे काही 9 लोक निवडून आणले हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला आता काँग्रेस काय काय ट्रीटमेंट देते तुम्हाला अजून काँग्रेस माहीत नाही. काँग्रेसच्या नाना पटोलेंनी सांगून टाकलंय आम्हाला आता उबाठा फिबाटाची काही गरज नाही, आम्ही जिवंत झालोय, आता आमची मेलेली काँग्रेस जिवंत झाली आणि ती जिवंत केली उद्धव ठाकरेंनीच. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस इथं मोठी होईल आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना छोटी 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 होत जाईल. हेच आता महाराष्ट्राच्या जनतेने पाहायचं राहिले. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.